आपण सध्या आलेलो आहोत दारव्हा तालुक्यातील शेंद्री डोलारी या गावामध्ये आणि या गावामध्ये सध्या निवडणुकीचे जे रणधुमाळी चालू आहे, यामध्ये आजी माजी मंत्र्यामध्ये जे चुरशीची लढत चालू आहे. आपला परिचय द्या आणि आपलं काय मत आहे, हवा कोणाची आहे?
हवा तर तसं सांगू शकत नाही, पण माझा परिचय देऊन देतो मी. मी हरिभाऊ वानखडे बोलतो शेंद्रीवरून. हां.
आपल्या भागामध्ये विकास झाला आहे का?
विकास तर एवढा दिसत नाही आहे 10 वर्षाच्या आधीपासून.
आपल्या भागामध्ये कोण विकास करू शकतो, माणिकराव ठाकरे किंवा संजय राठोड?
आता काय सांगा बा, निवडणूक झाल्यावर सांगा. आता तर नाही सांगू शकत सध्या.
हवा कोणाची, तुम्हाला काय वाटते?
पंजाकडे आहे. हा, माणिकराव ठाकरे.
भगवान रामचंद्र गायकवाड.
आपण इच्छेच रहिवासी आहे.
इथंच.
काय मत आहे तुमचं, हवा कोणाची चालू आहे?
आमच्या इकडे हवा काँग्रेसची चालू देऊन राहिली.
माणिकराव ठाकरे. काही कारण?
कारण म्हणजे आता परिवर्तन पाहिजे नाही की इतक्या वर्षापासून.
आपल्या भागाचा विकास झालेला तुम्हाला आढळून येत नाही आहे?
काहीच नाही.
शेंद्री खुर्द.
काय वाटते, आपल्या गावामध्ये कोणाची हवा सुरू आहे?
राठोड साहेब.
काही कारण?
कामे खूप केले आहे, गरिबाला खूप साथ दिला आहे त्यानं. गरिबासाठी इथं लढत आहे आतापर्यंत, तेच चालू आहे त्याचं लढणं आणि तेच मतांनी घेऊन येणार.
म्हणजे तुम्ही विकास कामाशी
हा माणूस बी चांगला आहे. कोणाचे हे नाही पाहत ते पक्ष कोणता आहे, ते पक्ष कोणता आहे, कोणी पक्षाचे काम करते ते, तसं त्याच्यात दुजाभाव काही नाही आहे.
आपलं मत?
एक नंबर संजय राठोड.
मी किशोर कांबळे बोलतो HR Maharashtra न्यूजमधून. आपण शेंद्री डोलारी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आपण माणिकराव ठाकरे आणि संजय राठोडमध्ये चुरशीची लढत आहे, काट्याची लढत आहे. त्यामध्ये नेमकं जनतेचा कोणाकडे कहल जाणार हे थोडं सांगू शकता तुम्ही?
आम्ही संजय भाऊकडं.
संजय भाऊ.
हो.
संजय भाऊ राठोड.
संजय भाऊ राठोड.
तुम्ही?
संजय राठोड.
तुम्ही दादा?
संजय भाऊ राठोड.
तुम्ही सांगा. संजय, तुम्ही? संजय बाई थोडंसं सांगा तुम्ही. हो का?
हो.
म्हणजे संजय राठोड.
हो.
का बरं?
कामा चांगला करते.
चांगलं करते.
हो.
त्या कामात समाधानी आहे तुमचं?
हो.
ठीक आहे. बाई तुम्ही?
आमचंही बी संजय भाऊ.
संजय राठोड.
हो.
किती?
राठोड.
संजय भाऊ राठोड. अच्छा, हे कोणतं गाव आहे?
सेंद्री.
केंद्रीय विभाग. दादा?
हो, संजय राठोडची हवा आहे.
संजय राठोड.
एवढे कामं केले आहेत, विकास कामं 20 वर्षापासून ते कामं करत आहे, दवाखाना करत आहे, सगळं समाजाचं काम करत आहे, समाज मंदिर देत आहे सगळं, आणि मुस्लिम समाजासाठी सगळं लोकांचं काम करत आहे. असं जातीवाद नाही त्याच्यात टोटल, तेच यायला पाहिजे.
त्या कामात समाधानी आहे तुम्ही?
समाधान बिलकुल 100%.
किती लोकसंख्या आहे इथं?
इथं 1000 लोकसंख्या आहे.
1000. नेमकं तर मतदान किती होणार पूर्ण?
800 मतदान आहे. इथं 700 मतदान होणार. 700 पैकी नाही, 700, 800 पैकी 700 होणार आहे.
टोटली होणार आहे का?
तर त्यातले 200 175 काँग्रेस देईल, 500 550 शिवसेना देईल.
शिवसेना काँग्रेसचं मतदान होणार आहे.
राहते ना होणार.
तुमचं मत काय?
आपलं मत गुप्त आहे आणि ते आपण ओपन करू शकत नाही.
तुमचं?
ते तू ते म्हणते तेच आहे. काय राजा.
आमचं तसंच आहे, अजून सध्या काही ठरलं नाही.
शिवसेना, संजय राठोड 100%.
संजय राठोड समाधान.
600 मत, 600 600 भेटेल मत.